केलं चालू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krishna Gadekar, Sigma Crop Science प्रतिनिधी. आज आलो आहे खामगावमध्ये, तालुका फुलंब्री या गावामध्ये. भाऊ, तुमचं नाव सांगा काका, काय आहे?
रावसाहेब पाटील सोनवणे.
रावसाहेब भाऊ सोनवणे, खामगाव यांच्याकडे आज आलो आहे अद्रकच्या प्लॉटमध्ये.
खामगाव. हो.
यांनी 10-15 दिवसापूर्वी आमच्या कंपनीचं सुपीक सॉईल हे प्रोडक्ट वापरलं होतं. त्यानंतर त्यांना काय रिझल्ट वाटले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, तुम्हाला हे वापरल्यानंतर काय काय वाटलं प्लॉटमध्ये?
हे वापरल्याच्या नंतर मला फुटवा, पहिली गोष्ट फुटवा चांगला निघाला.
फुटवा, ओके.
आणि क्वालिटी
क्वालिटी चांगली वाटली, काळोखी वगैरे.
हो.
काय होतं, आपण हे सोडल्यानंतर आहे ना, हे जमीन पूर्ण भोत आहे ना एकदम नरम करून टाकतं. जमिनीत जेवढं अवेलेबल अन्नद्रव्य आहे पूर्ण उचलून द्यायचं काम करतं. आणि तुम्ही हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, तर मुळ्यांची संख्या बघा, इथं नुसतं नॉर्मल उकरलंय मी. हे बघा, बोतची नरमपणा बघा, एकदम एकदम नरम आहे बोत. बाकीचे प्लॉटची क्वालिटी दाखवा. आणि यांनी हे प्रोडक्ट अमोल एजन्सी खामगाव यांच्याकडून खरेदी केलं होतं. त्यांचा प्लॉट त्यांच्या मार्गदर्शनाखालीच चालू आहे.
ओके.
धन्यवाद.